नमस्कार मित्रांनो, आज आपण महात्मा फुले यांच्या संदर्भात 10 ओळींचे भाषण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. ओळ क्रमांक 1, महात्मा फुले हे एक महान समाजसुधारक आणि विचारवंत होते. ओळ क्रमांक 2, यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण गावी झाला. 3, त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. 4, त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव आणि आईचे नाव चिमणाबाई होते. 5, वयाच्या 13व्या वर्षी ज्योतिबांचा विवाह सावित्रीबाई फुले यांच्याशी झाला. 6, इसवी सन 1848मध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. 7, त्यांनी निराधार, गोरगरीब, दलित यांना न्याय मिळावा म्हणून 24 सप्टेंबर 1873 साली सत्यशोधक समाजाची स्थापना केली. 8, त्यांच्या अशाच महान कार्यामुळे त्यांना समाजाने महात्मा ही उपाधी दिली. 9, दुर्दैवाने 18 नोव्हेंबर 1890 रोजी महात्मा फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. 10, आपले संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी समर्पित करणाऱ्या या महान अशा समाजसुधारकास कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा व ही व्हिडिओ आपल्या मित्रांशी नक्की शेअर करा.